नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. माझ्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचं नव्याने स्वागत आहे. तर आता वाजले आहेत अकरा सकाळचे. तर माझे रोजचे सगळे कामं झालेले आहेत. तर माझे सगळे कामं झाले, किचन वगैरे सगळं क्लीन केलं गेलं आहे, भांडे पण घासून ठेवले आहेत, सगळं असं आवरलं गेलं आहे रोजचे कामं. तर आज जेवणात बनवली होती मटकी. तर मुलं गेले शाळेत, तर सगळं आवरलेलं आहे. तर काल पडदे काढलेले होते वरचे, ते पण धुवून घेतले. तर कपडे वगैरे सगळं झालेलं आहे माझं. तर आता आज वरची रूम आवरायची आहे मला. तर आता वरती रूम आवरायला जाते आहे. आता मी आली ही रूम आवरायला. ते बघा सगळं असं हे सगळं क्लीन करायचं आहे. हे मुलीचं टेबल वगैरे सगळं क्लीन करायचं आहे. तर आता एक बेडमध्ये खूप पसारा आहे, तर सगळं काढते मी, सगळं क्लिनिंग करून घेते. खाट आहे ही फोल्डिंगचे खाट आहे. तर ही त्या रूममध्ये ते तिकडचा रूम आवरला होता ना, तिकडं ठेवून देते. त्याच्यावर हे सगळं सामान ठेवून देते. मग सगळं हे क्लिनिंग करून घेते आज. ती एक रूम झालेली आहे आपली काल. हे ना आता मी सगळे त्या रूममध्ये ठेवून देते हे सामान, कारण इथली दूर सगळे बसून ना मग त्या रूममध्ये सगळं क्लिनिंग झालेलं आहे, सगळं तिकडं ठेवून येते मी. आता इथलं सगळं सामान तिकडे ठेवून दिलं. तर आता हे बेड, तिकडचा बेड आमचा पूर्ण मोकळा होता. आता या बेडमध्ये बघा काय काय होतं. ते या साईडला गाद्या ठेवल्या, इकडे सगळे गोधड्या ठेवलेले आहेत. हे सगळं मी तिकडं खाटीवर ठेवून देते मी. बेड सगळं रिकामा करून घेतलेला आहे. सगळं सामान इथलं गाद्या वगैरे सगळं तिकडं ठेवून दिलं, गोधड्या. आता इकडं सरकून घेते. त्याच्याखाली खूप घाण साचून जाते, कारण एवढं जड आहे ना तर तो सरकलाच जात नाही, कारण ते सगळं वस्तू पण ठेवलेल्या असतात, गाद्या वगैरे. ते काय रोज लागत नाही, कोणी पाहुणे आले तेव्हा लागतात ते सगळं. आता तिकडं सगळं सामान काढून घेतलंय वरचं, बेड पण इकडं सरकून दिला. तर वरतून आहे ना सगळं झाडून काढते मी घाण. खिडकी वगैरे पुसून बिसून घेते चांगली. हे बेड खाली किती घाण आहे, सगळं सरकून दिलं मी तिकडं.
सगळ्या खिडक्या वगैरे स्वच्छ झाल्या. आता खालची फरशी पुसून घेते, बेड पुसून घेते. आता हे बेडमधल्या ना आतमधल्या फळ्या काढून घेतल्या मी, ते पण ओल्या कपड्याने पुसून घेते. हे किती दूर लागलेली त्याला. खालच्या फळ्या काढून घेतल्या, स्वच्छ पुसून ते ठेवून द्यायचे आता ते पण. आतमध्ये बेड पुसून घेतलेला आहे, तोही ठेवून देते. तर बेड सगळं स्वच्छ करून घेतलं मी, पुसून बिसून सगळं स्वच्छ करून घेतलं. आता हे बेडमध्ये इकडच्या साईडच्या ना गोधड्या आहेत त्या धुवायच्या आहेत, त्या तिकडंच ठेवल्या आहे, त्या आता ठेवत नाही. या साईडच्या गाद्या आहेत त्या ठेवून दिल्या त्याच्यात. इथं गाद्या ठेवलेल्या आहे, इथं ठेवून दिल्या त्याच्यातच. ऊन पडलं का तेव्हा त्या पण टाकायच्या आहेत उन्हात. ते सगळं झालेलं आहे आवरून. आता इकडचं आवरून घेते, मग भेटू आपण पुढं. आमच्याकडे काल पण पाऊस होता, आज पण पाऊस आहे. फॅनवरचं झटकून घेते आता. ते घाण आहे बघ फॅनवर, लय दूर होऊन जाते इथं. ते टेबल इकडं सरकून हे सगळं आवरून घेते सगळं. आता व्हाईट बोर्ड ठेवून घेते. इकडचं आवरलं गेलं, आता इकडचं आवरायचं आहे सगळं. लॅपटॉप वगैरे हे सगळं आवरून घेते इकडचं. त्याच्यात रांगोळी वगैरे, हे रांगोळीचे शिके त्याच्यात, हे देवांचं कपडे वगैरे हा किती घाण आहे. त्या रूममध्ये कूलर आहे, या रूममध्ये पण एक आहे. इकडचं सगळं आवरून घेते. कपाटची जागा किती घाण झालेली. हे कपाट सरकून घेतलं मी इकडं सगळं.
इकडचं बी स्वच्छ करून घेते मी मस्त झाडून बिडून पुसून बिसून, मग तिकडचं इकडे ठेवून देते आता या कोटीमध्ये. किती जोराचा पाऊस झालेला आहे आमच्या इथं नाशिकमध्ये. काल पण असाच होता, म्हणून मी गोधड्या धुतल्याच नाही. तर बघा तिकडचा पसारा सगळं इकडं करून घेतला, कपाट पण सरकून घेतलेलं आहे. आता ते तिकडचं सगळं स्वच्छ आहे, पुसून घेते मी आणि मग परत सरकून देते. ते कोटी आहे, या कोटीत आहे ना माझ्या वर्षाचे सगळं गहू भरलेले राहतात वर्षाचे, एकटे भरून ठेवते. तर या टेबल आहे, टी व्ही टेबल आहे, माझी मुलगी इथंच अभ्यास करते. तर हे सगळे वह्या पुस्तकं याच्यातच ठेवलेले आहे. ही एक कोटी, त्याच्यात पापड भरलेले आहे. कूलर आहे, एक त्या रूममध्ये कूलर आहे, एक या रूममध्ये कूलर आहे. हे सगळं पसारा केलेला आहे. आता सगळं आता व्यवस्थित लावून देते आणि मग आपण पुढे भेटू. मी बॅक कॅमेरा सगळं दाखवते. हे बघा सगळं क्लीन केलेलं आहे. तर असं सगळं मी लावून दिलं जिथल्या तिथं व्यवस्थित स्वच्छ करून. इकडं कपाट, कूलर वगैरे, कोटी, बेड, इकडे एक दरवाजा आहे, गॅलरी आमची तिकडं बाहेर. हा पलंग इथं असतो. इथं देवघर आहे माझं. ते बघा फरची वगैरे पूर्ण क्लीन करून घेतली, हे पूर्ण दरवाजे वगैरे सगळं क्लीन केलेलं आहे. इकडं आमची खिडकी आहे, गॅलरी इथं. इथं झाडं वगैरे लावलेले आहेत आमचे सगळे असं. हा एक रूम काल तिकडचा आवरला तो रूम. हा इकडे एक रूम काल हा आवरला ना मी. तर आता एक बेडमधले सगळे गोधडे इथं ठेवून दिलेले आहेत. ते ना पाऊस चालू आहे आमच्याकडं ना, म्हणून ते धुवत नाही. आता उद्यापासून पाऊस ज्या दिवशी नसणार त्या दिवशी धुवून काढेल तेवढे आणि परत बेडमध्ये ठेवून दिले व्यवस्थित. ते काही लागत नाही रोज आम्हाला, त्याच्यामुळं. तर कसं वाटलं सगळं रूम क्लिनिंग, तर नक्की कमेंट करून सांगा. तर सगळं माझं आवरून झालेलं आहे, पूर्ण क्लिनिंग झालेली आहे वरच्या रूमची. तर मी ब्लॉग इथंच थांबवते. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.